मित्रांनो, आज निघलोय आम्ही नवीन ट्रॅकिंगला. चाललोय कुठं? हत्तीच्या पायाला. ओ पा, कसला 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 काय काय किडे राहते नुसते ना, एवढे बेकार किडे राहते ना, किड्यांना मापत नाही. पण शांत गच पडून आहे ना, जमणार नाही. हे दोन टगे तिकडे गेले, कवा येते काय माहिती. आणि आमची इथं झाले हे लय नगीने बॉल फोडून टाकला यांनी, बॉलाला भोकं पाडले. आज आम्ही नवीन ट्रॅकिंग सुटला आलेलो आहे आणि बघा किती खोल खोल दरे आणि बेकार धबधबे. खाली गेल्यावर तुम्हाला एक नंबर धबधबे दाखवणार आहे. काय नादच खोळा इकडं. इकडं चोर पावलांचा धबधबा म्हणून नाव पाडलेलं आहे आम्ही. आणि इकडं पुढं एकदम योग्य असं फिरणार, फक्त खायला प्यायला काय आणायचं म्हणजे खायला प्यायला घेऊन येत जा, कारण इथं खायला प्यायला काय भेटतच नाही. एकदम जंगलात आहे आणि इथं डायरेक्ट असं हायडन धबधबे, हायडन. हे बाय बिजी शेट आलेले आहे तिकडून. हे बाय, हे आमची मुलगी गेली पुढं. अय पुरी, अय पुरी, चला निघले सगळे फिरायला. दाखवतो समोर तुम्हाला काही स्पॉट आहे फिरायला, एकदम असं अतिउत्तम स्पॉट आहे. फक्त आहे ना उतरताना सावकाश उतरावं लागत, नाही तर ना स्पॉटवरून पडले तर ढासळले डायरेक्ट. तंगडं विंगडं काढून घ्यावं लागेल. अवघड कार्यक्रम इकडं, लई अवघड म्हणजे बार असे एकदम बेकार कार्यक्रम आहे इकडं. उतरायला किती किचकट आहे बा, हळूहळू उतरा. अवजड ट्रॅकिंग आहे, पडशान बादा बादा. ओ मास्तर, तुम्हाला काय वेगळं आमंत्रण का? तो बघा तो आमच्या अविनाश सर आणि डान्सर राहिलो. डान्सर तर दिसलीच नाही मला, डान्स कर राहिले जवळ राहून. आलो नादच खुळा एकदम डान्सरचा नाद नाही. हे बाय खाली
शेवटी नाव काय, परेशान शेठ नाव आहे त्यांचं.
डान्सर लय खतरी. तेव्हा आम्ही निघलो डायरेक्ट खाली दणादण नसते, पण रस्ता आहे ना एकदम बेकार आहे हो. पण तरी पण आम्ही कसे खेड्यातले असल्यामुळं म्हणजे आम्हाला उतराय वितरायचं एकदम सोपं आहे, त्याच्यामुळे भीती नाही वाटत. पण सिटीतलं एखादं आणलं ना मग ते एकदम घाबरून जातं. अवघड स्पॉट आहे भाई, या फिरायला कधीतरी आमच्याकडं पण.
हाताने हातात येणार डायरेक्ट उतरायचं म्हटल्यावर.
हे बा असं हे यांची लगेच फाटायला लागली. पण कसं आहे, मी एकदा ढसाळायला लागलो होतो, पण काय मागच्या वेळेस ना इथं ना अयो अयो काय नाही सर, अयो
नागदेवतांनी दर्शन दिलं होतं. सावधानता बाळगा, नाही तर
नाही तर कडे लोट.
छोटे छोटे वरती गेले का लय मोठे मोठे धबधबे, खालून छोटे छोटेचे. आणि इकडे खाली जांभळाचा बाग एकदम नाईस.
हत्ती दुर्गात नाही गती, कृपया सावधानीने उतरा.
अवघड आहे इकडलं. आत पाण्याची कमतरता आणि पाणी एकदम गोडीचं पाणी होतं.
हे बघ, हा मुतू राहिलाय खाली आमचा एक कार्यकर्ता.
आणि ना आमच्या अविनाश सरांना वाटलं एकदम खारं पाणी, मुतून खारं पाणी करावा, त्याच्यामुळे त्यांनी ना दोन थेंबे ना असे पाण्याचे सोडले तिथं.
मुतून घ्यावा. फील घेऊन राहिले.
आणि ते बा त्याला असं वाटत एखादी असं मोटिवेशनल काहीतरी नवीन केल्याने वाटलं आणि डायरेक्ट फार विक्रीमाले बोटे बिटे करून दाखव राहिले. इथं एकदम स्मॉल धबधबा आहे, एकदम स्मॉल आहे, छोटं आहे, छोटं छोटं पाणी वाहू राहिले बाई, छोटं छोटं एकदम छोटं छोटं पाणी वाहू राहिले.
राठोड कसा दिले
फिलिंग लाईक क्लासी. हे पाय ए राठोड,
काय व्हायचं होतं? आम्ही कुठं लढायला चाललो रस्ता. ए, राठोड.
या बा या रस्त्यावर जिथं प्रशांत गुळे उभा आहे का मागच्या वेळेशी ना तिथं किडूक किडूक गेलो होतो डायरेक्ट.
ती जागा इथून असं गेलेलं नजर हटी दुर्घटना घटी असं इथून जात किडून.
हा कसं गेलं तर
त्याच्यामुळे लक्ष ठेवा.
ए राठ्या चल ना.
ए, ऐका हो, संध्याकाळ करा. This is called ए दाखवून लावडे ही कोण याला ट्रेकिंग म्हणतात. This is called trekking. तुम्ही अनुभव केलेला आहे का नाही आम्हाला नाही माहिती. आम्ही अनुभव करून राहिलो. आम्ही ऑलरेडी एकदा घेतलेला आहे, एकदा करून राहिलो.
आम्हाला
त्या रिटर्न दाखव त्यांना, वरती दाखव. ते बघा कसे बसले, माकडासारखे बसले. बघू शकता ते आमचे कसे उतर राहिले.
Avinash sir dancing dancing नाचिंग नाचिंग गाना नाचिंग नाचिंग.
हा नजारा, तो व्ह्यू एकदम भारी आहे. हा व्ह्यू बघण्यासाठी तुम्ही कृपया भेट द्या इथं. हा पॉइंट आहे, तुम्हाला मी नंतर सांगेलच कमेंट मध्ये.
गायडन्स म्हणून.
हा, तर तुम्ही बघू शकता हा पॉइंट एक नंबर पॉइंट आहे. तुम्ही कपल साठी पण फेवरेट पॉइंट हा म्हणू शकता. हा आमचा खास आम्ही या धबधबा बघण्यासाठी आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता किती मोठा धबधबा चालू आहे. याच्यात मी आंघोळ पण करून राहिले, पण तुम्हाला दिसणार नाही. बघू शकता तुम्हाला हा काय धबधबा दिसत नाही. तुम्हाला वाटतंय का धबधबा? कमेंट करून सांगा.
तो तुला.
दगड बघू शकता किती मोठा आहे दगड वा दगड. आणि इथून या दगडा खालून पाणी वर राहिले. हे बॉटल हे लोक असं घाण करतात पर्यटन स्थळी, असं बाटल्या बिटल्या फेकून असं घाण करता, मोकार लोक घाण करताय.
तुम्ही काळजीपूर्वक यावे.
हा पा आमचे डान्सिंग स्टार. कितना गहना जंगल आहे, किती अवघड आहे जंगलात फिरायचं म्हणजे, मच्छर लय चावता हो. हे आमचे वांद्र वेगवेगळे आवाज काढून इरिटेट करणारे. हे पहिलं पहिलं बॅककार असे हे इथं कसलं बॅककार कपार आहे बघू शकता.
फिरायला एकदम असं आहे ना, एकदम क्लासी आणि असं एकदम भारी ठिकाण, म्हणजे कसला भारी आहे ना. तुम्ही एकदम रमून जाशाल, एकदम भारी आहे, एकदम क्लास पण आहे. आणि इकडे झाडांनी, आता आम्ही या झाडांनी वरती जाणार आहे. आणि इकडे वातावरण एकदम नाईस वन वातावरण आहे, हे बघू शकता. सगळं वातावरण एकदम क्लास वातावरण झालेलं आहे, एकदम एकदम वातावरण पण बघू शकता, ढग एकदम नाईस आहे. आज प्रथमतः पावलांच्या धबधब्याला भेट दिलेली आणि इकडे अतिशय उत्कृष्ट फिरायला फिरायला वातावरण एकदम क्लास वातावरण आहे. आणि वातावरणाचं तुम्ही ना आस्वाद घेऊ शकता, कारण की वातावरण बघा, पाणी आणि तुम्हाला आम्ही दाखवणार आहे अजून वरती भरपूर काही असं फिरायला जोगं. आणि आम्ही इथून या ठिकाणावरून वर चढणार.
तर तुम्ही बघू शकता, हे बघा.
ट्रेकिंगला सुरुवात झालेली आहे आणि
ट्रेकिंगला सुरुवात झालेली आहे. हे थर्ड मेंबर आमचे टीम मधले चाललेले आहेत. बघा, बघू शकता ते कसे चढू राहिले. त्यांना फुल एक्सपिरियन्स आहे.
इथून घुसायला कसं आहे बघा. तेव्हा ह्यो आमचा माकड्या. ए, इथून आहे, इथून इथून घुस नाही वा, याच्यातून घुस रे. याला घुसून दाखव रे क्लास मध्ये. कसला बेकार रे अयो, दगड पडत्या. हे बघ, घुसायचं एकदम अवघड आहे, बेकार आहे माका. मग लय अवघड आहे इकडं. ट्रेकिंगला एकदम भारी स्पॉट आहे भाऊ. चल, ट्रेकिंगला एकदम आमचा बेकार माणूस हा, बेकार माणूस बेकार आहे हा. वर आले आले डायरेक्ट असं स्वर्गवाणी दिसायला लागलं, एकदम क्लास वातावरण झालं ना. हे इथून पाणी आम्ही इकडून खालून आलेलो आहे. अजून वरती भरपूर जायचं. एकदम वातावरण एकदम भारी आहे. इथं भेट द्यायला पाहिजे ना अवश्य, माहिती आहे का? भारी होतं, पण काही कारणास्तव आमचा प्लॅन सगळा पोस्टपोन करण्यात येते. आता आम्ही निघलोय घरी, काही प्रायव्हेट कारणामुळं आम्हाला रिटर्न जावं लागलं. आता आम्ही निघतो घरी रिटर्नला परत. खूपच कष्ट आहे चढायचं, उतरायला लई सोपं, पण चढायचे खूपच कष्ट आहे. कष्ट हो कष्ट. हे का हा थकवलं मी, काय माझी काही चुकी त्याच्यात. हे बघ हे नान्या इथे. सौंदड कपडे होय, खरंच आहे.